सात आठ हजार रुपये आमचा पगार नसताना मोदी साहेब आम्हाला सांगा, बँकेचे हप्ते आम्ही कसे भरणार? मी स्वतः तत्कालीन पंतप्रधान मनमोहन सिंगाला भेटलो होतो, शहर विकास मंत्री अजय माकनला भेटलो होतो. अजय माकनने सांगितलं, मास्तर साहब ये तीस हजार घर को हम मंजूर देंगे, आप काळजी मत करो, हम देंगे. तुम्हाला सांगतो, माननीय राहुल गांधींच्या आदेशावर त्यांनी मंत्रिपदाचा राजीनामा जाहीर केला होता, परंतु आमच्या फाईलवर फायनल सही होईपर्यंत त्यांनी राजीनामा परत घेतला नाही, परत दिला नाही. तीस हजार घर त्यांनी मंजूर केलं. नुसतं मंजूर केलं नाही, त्यावेळेला सबसिडी साडेचार लाख होत आणि आज अडीच लाख देता आणि तुम्ही आम्हाला सांगता आम्ही घर बांधलं. मोदी साहेब, या देशातले पंच्याहत्तर लाख माणसं, आम्हाला पेन्शन पाहिजे. स्वतः प्रसिद्ध सिनेनट, मथुराची खासदार हेमा मालिनीला घेऊन मोदी साहेबांना दोनदा भेटले भारतातले लोक. सांगितलं, कोश्यारी कमिटीचा रिपोर्ट आलेला आहे, त्यांना महागाई भत्त्यासह दर महिन्याला दहा हजार रुपये द्यायला पाहिजे. आज आठशे रुपये मिळतात, हजार रुपये मिळतात, पाचशे रुपये मिळतात. मोदी साहेब तुम्हाला मी विचारतो, ते पैसे चहाला तरी पुरतील आम्हाला? आठ वर्ष झाला तुमच्या टेबलवर फाईल असताना का निर्णय घेतला नाही? पैसे नाहीत का? पंधरा लाख कोटी रुपये प्रायव्हेट फंडाच्या तिजोरीमध्ये, शेअर मार्केटमध्ये पैसे घालायला सरकारला पैसे आहेत पण कामगाराचं पेन्शन वाढवायला तयार नाही आहे. दर महिन्याला पाच हजार लोक देवाघरी जात आहेत, तरी मोदी साहेबाला दया आलेली नाहीये. मोदी साहेब आता तुम्हाला घरी पाठवायचा आम्ही निर्धार केलेला आहे. तुम्ही निवांत गुजरातमध्ये जावा आणि त्या ठिकाणी सकाळी उठून संध्याकाळपर्यंत राम नाम करा. आमचं एवढं तुम्हाला म्हणणं आहे. दिल्लीमधून तुम्ही जावा. इंडिया आघाडीचं सरकार आल्याबरोबर स्वतः पंतप्रधानला मी भेटणार आहे आणि सांगणार, या देशातल्या पंच्याहत्तर लाख असंघटित कामगाराचं पेन्शनचा प्रश्न तुम्हाला सोडवावं लागेल आणि सोडवल्याशिवाय आडम मास्तर गप्प बसणार नाही, लक्षात ठेवा. आज काय म्हणतात भारतीय जनता पक्षाचे मंत्री, दहा वर्षात मोदी साहेबांनी पंचवीस कोटी लोकांना दारिद्र्य रेषेतनं बाहेर काढलं. काय दारिद्र्य रेषेची व्याख्या माहित आहे का? कोणी भारतीय जनता पक्षाचा आमदार, खासदार, मंत्री असेल तर विचारा, दारिद्र्य रेषेची व्याख्या सांगा. शहरामध्ये दिवसाला सत्तेचाळीस रुपये आणि ग्रामीण भागात बत्तीस रुपये एवढं उत्पन्न असला दारिद्र्य रेषेच्या बाहेर. आज तुम्हाला मी विचारणार आहे, या देशातले सहा महिन्याचं मूल दूध मिळत नाही म्हणून वर्षाला सदुसष्ट लाख मुलं मुली देवाघरी जात आहे. आज मोदी साहेब पुष्कारे सांगतात, मी पाच किलो धान्य देत आहे. मोदी साहेब कोणाला फसवतात तुम्ही?
अहो, युपीएचं राज्य असताना श्रीमती सोनिया गांधीनं अन्न अधिकाराचा कायदा दोन हजार तेरा मध्ये करायला भाग पाडलं देशात पहिल्यांदा. आणि त्या कायद्याखाली प्रत्येक कुटुंबाला पस्तीस किलो धान्य दिलं पाहिजे, त्याच्यामध्ये तरतूद होती. आणि तुम्ही पाच किलो देता आम्हाला. रेशनमध्ये आम्हाला तूर डाळ देणार नाही, हरभरा डाळ देणार नाही, गोड तेल आम्हाला देणार नाही, साखर आम्हाला देणार नाही, चहापत्ती आम्हाला देणार नाही, जीवनावश्यक वस्तू रेशनमध्ये देणार नाही. नुसतं तांदूळ घरामध्ये घेऊन गेल्यानंतर तांदूळ शिजेल का? आज बाजारामध्ये आग लागलेली आहे. माझी माऊली म्हणते, या दोनशे सव्वा दोनशे रुपयामध्ये घर कसं चालवणार, ही आमची माऊली म्हणते आहे. आज या सभेत मी सांगू लागलो तुम्हाला, या देशामध्ये.